वाशिम जिल्हाधिकारी कार्यालयावर युवा प्रशिक्षणार्थ्यांचा मोर्चा धडकला. 2 सप्टेंबर 2025 रोजी श्रीमती वैशाली पवार, कौशल्य विकास रोजगार उद्योजकता मार्गदर्शन अधिकारी यांनी आदेशपत्र काढून वाशिम जिल्ह्यातील युवा प्रशिक्षणार्थींना कार्यालयात येण्यास मज्जाव केला होता. या जणू जुलमी आदेशामुळे प्रशिक्षण घेत असलेल्या प्रशिक्षणार्थ्यांना मोठ्या दुविधेत टाकले गेले होते. कार्यालयात यायचे नाही, मग आम्ही आमच्या समस्या आणि प्रश्न कुठे मांडायचे, असा प्रश्न युवा प्रशिक्षणार्थी यांच्या मनात निर्माण झाला होता. यासाठी प्रशिक्षणार्थी यांनी मोर्चा काढून आपली भूमिका मांडली. यावर माननीय सहाय्यक आयुक्त प्रवीण खंडारे साहेब यांनी तात्काळ निर्णय घेत संबंधित आदेश रद्द बातल केले आणि नवीन पत्र जारी करून प्रशिक्षणार्थींचा मार्ग मोकळा केला. तसेच प्रशिक्षणार्थी यांच्या इतर समस्यांचेही निराकरण करण्यात आले. यामध्ये सर्वात महत्त्वाची मागणी म्हणजे उमेदवारांचे रखडलेले मानधन. यावर सर्वसमावेशक चर्चा, ऑनलाईन स्वरूपात रिजॉइनिंग, प्रशिक्षणानंतर कायम रोजगार उपलब्ध करून द्यावा, याबाबत सविस्तर चर्चा करून सकारात्मक दृष्टिकोनातून निर्णय घेण्यात आला. या निर्णयामुळे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत वाशिम जिल्ह्यातील उमेदवारांना दिलासा मिळाला असून त्यांच्या समस्या सोडवण्याचा मार्ग प्रशासनाने सकारात्मक पद्धतीने खुला केला आहे. या मोर्चात जिल्हा संघटनेचे अध्यक्ष नितीन चकदळ, संभाजी ब्रिगेड विभागीय अध्यक्ष गजानन भोयर, संभाजी ब्रिगेड जिल्हा अध्यक्ष गणेश सुर्वे, शेतकरी स्वाभिमानी संघटना युवक प्रदेशाध्यक्ष दामू अण्णा इंगोले, जिजाऊ ब्रिगेडच्या जिल्हा अध्यक्षा सौ आरू मॅडम, वाशिम करिअर अकॅडमी संचालक पठाण सर, युवा प्रशिक्षणार्थी जिल्हा उपाध्यक्ष विठ्ठल गंगावणे, जिल्हा सचिव प्रवीण ढेंगळे, गणेश सावके, प्रदीप वानखडे, स्वाती भीमटे यांच्या नेतृत्वात युवा प्रशिक्षणार्थी यांनी भव्य मोर्चा काढून आपली भूमिका मांडली. कौशल्य विभागाचा मनमानी कारभार यापुढे कदापि खपवून घेतला जाणार नाही. येत्या 5 दिवसांमध्ये जर मानधनाचा प्रश्न मार्गी न लागल्यास जिल्हा संघटनेच्या वतीने उग्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा नितीन चगदळ, जिल्हाध्यक्ष, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना, वाशिम यांनी दिला आहे. Maharashtra News Live मुंबईसाठी अशोक रत्नपारखीसह कॅमेरामॅन अमर राठोड, मानोरा, वाशिम.